श्री स्वामी समर्थ. आज सोमवार बावीस जुलै दोन हजार चोवीस, आषाढ कृष्ण प्रतिपदा. चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या श्रवण नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठे अधिकार देणार आहे. आज तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. तुम्ही घेतलेले निर्णय योग्य ठरणारे आहेत. आजचं ग्रहमान हे तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारं ठरू शकतं. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आनंद आणि उत्साह देणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेली मरगळ आज दूर होईल. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणार ठरेल. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस विशेष महत्त्वपूर्ण जाईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज भावनिक निर्णय घेऊ नयेत. आज घेतलेला भावनिक निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरू शकतो. आजचं ग्रहमान हे तुम्हाला सावधपणे दिवस व्यतीत करण्याचे संकेत देणार आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांचं सौख्य तुम्हाला लाभेल, त्यामुळे आजचा दिवस तुमचा सुकर जाईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यवसाय नोकरीमध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी आज तुम्हाला दूर करता येतील. वरिष्ठांच्या सहकार्यानं आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावनिक करणार आहे. भावनिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. त्यामुळे कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करू नये. शेअर्स, कमोडिटी मार्केट आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. नवीन योजनांची संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय गुंतवणूक करू नये. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला मोठे अधिकार देणार आहे. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये आज तुमचा अधिकार वाढेल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यवसायामध्ये निर्माण झालेली अस्थिरता आज तुम्हाला दूर करता येईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य तुम्हाला लाभेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण व्यवसायामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत. नवीन योजनांचा पाठपुरावा करत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं, व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं यासारख्या महत्त्वपूर्ण आर्थिक कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करणं गरजेचं आहे. वाहन आणि वास्तुसौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेली अस्थिरता आज दूर होईल. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवत असताना मात्र विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आज साडेसातीची तीव्रता वाढेल, त्यामुळे आज स्पर्धा वाढल्याची जाणीव होईल. आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासासाठी उद्युक्त करणार आहे. आज तुम्ही व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त किंवा कुटुंबातील सदस्यांसोबत सहलीचे बेत आखाल. आजचं ग्रहमान हे तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारं ठरेल. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे, त्यामुळे आजचा दिवस तुम्ही योजनाबद्ध पद्धतीनं घालवावा.